आज आपल्याला tense मधला पहिला जो काळ आहे simple present tense, म्हणजे present tense हा पहिला काळ आहे, वर्तमान काळ. त्या वर्तमान काळामधला पहिला काळ कोणता आहे? Simple present tense. म्हणजे त्याचा मराठीमध्ये अर्थ काय रे? साधा वर्तमान काळ. काय नाव आहे त्याचं मराठीमध्ये? साधा वर्तमान काळ. हा वर्तमान काळामधला पहिला प्रकार आहे. लक्षात आलं? साधा वर्तमान काळ. आता बघा, आपल्याला काळ शिकताना मी तुम्हाला काही सर्वनाम शिकवली होती त्याच्या आधी, आठवतंय का तुम्हाला? बघा,
नाम सर्वनाम.
नाही नाही सर्वनाम शिकवली होती, कारण आपल्याला वाक्य तयार करताना आपल्याला कर्ता येतो, येतो की नाही कर्ता? हम्म मग तर कर्ता किंवा जी सर्वनाम शिकवली होती ती कोणकोणती होती बघा, आठवते का बघा? आय शिकवलं होतं का? आय, हा, ही, she, it आठवते?
He, she, it, हा,
पुन्हा you,
they,
we, we आणि दे, हे सर्वनाम शिकवले होते. आपल्याला काळ काळामध्ये हे सर्वनाम येतात किंवा कर्ता येतो, याच्यापैकीच कर्ता येतो. मग ह्या कर्त्या पुढं किंवा या सर्वनामापुढं आपल्याला कोणतं क्रियापद, सहाय्यकारी क्रियापद वापरायचं हे पण सांगितलं होतं, बरोबर आहे? मग आता आपल्याला साध्या वर्तमान काळामध्ये आज आपल्याला सहाय्यकारी क्रियापद असलेली वाक्य घ्यायची. हम्म मग बघा, आईच्या पुढं कोणतं सहाय्यकारी क्रियापद येतं? एम.
M,
I am येते की नाही? आईच्या पुढं साध्या वर्तमान काळामध्ये दुसरं सहाय्यकारी क्रियापद येत नाही, फक्त एम येतं आईच्या पुढं. लक्षात ठेवायचं, आईच्या पुढं काय येते? एम. ही, शी, इट आणि एक वचनी नाम किंवा कर्त्यासमोर काय येते रे? Is. He, she, it किंवा एक वचनी नाम किंवा कर्ता याच्या पुढे काय येतं? Is. You, we, you, you मध्ये यू हे अनेक वचनात पण येतं आणि एक वचनात पण येते, पण यू आणि you, we आणि दे च्या पुढं साध्या वर्तमान काळामध्ये काय येते?
R,
R हे सहाय्यकारी क्रियापद येते. बघा, I am, he is, she is, it is, you are, we are, they are. हे कधी येते पण? साध्या वर्तमान काळामध्ये, simple present tense मध्ये. रेणुका लक्ष द्यायचं, लक्ष दे इकडं. Simple present tense मध्ये येते हे. हम्म साध्या वर्तमान काळामध्ये आपल्याला हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचे. इज कुठे येत आहे? ही, शी, इट आणि एक वचनी नामाच्या पुढे, आणि You, we, दे त्याच्या किंवा अनेक वचनी नामाच्या पुढं आर येते. आता मी आज एक वाक्य घेणार आहे आणि त्या वाक्यामध्ये त्या वाक्याचं आपल्याला काय करायचंय, या सगळ्याच कर्त्या पुढं आपल्याला ते हे करायचे, सगळ्याच कर्त्या पुढं आपल्याला ते वाक्य घ्यायचे. जे तुम्हाला मी वाक्य देणार आहे एकच वाक्य, एकच म्हणजे आता समजा काय घेणार आहे मी आता, मी शिक्षक आहे. काय घेणार आहे?
मी शिक्षक आहे.
मी शिक्षक आहे किंवा मी एक शिक्षक आहे. शिक्षक आहे म्हणलं तर मी एक एकच एक शिक्षक म्हणजे एकच झाला, बरोबर आहे. शिक्षक किती आहेत? आता मी म्हणलं का मी दोन शिक्षक आहेत असं म्हटलं का मी शिक्षक आहे. मी म्हटलं मी एकटी शिक्षक आहे ना असं म्हटलंय, मी एक शिक्षक आहे किंवा मी शिक्षक आहे असं पण जमते.
आहे.
लक्षात आलं? बघा आता यासाठी simple present tense मध्ये आपल्याला वाक्याची रचना करता आली पाहिजे. मग कसं आहे वाक्याची रचना करायची आपल्याला? बघा काय घ्यायचे सुरुवातीला, एस, एस प्लस काय नाही विसरून गेलं, O, S, S plus O. S म्हणजे कर्ता, कर्ता आधी कर्म आधी क्रियापद. आता इथं कसलं क्रियापद घ्यायचे आपल्याला? हेल्पिंग वर्ब घ्यायचे, सहाय्यकारी क्रियापद घ्यायचे. कोण? सहाय्यकारी क्रियापद. समजलं? मुख्य क्रियापद आणि हेल्प सहाय्यकारी क्रियापद असे दोन क्रियापद असतात. मग आता आपल्याला काय घ्यायचे आज? हेल्पिंग वर्बचं वाक्य घ्यायचे, सहाय्यकारी क्रियापद असणारं वाक्य घ्यायचे. ह्यालाच मराठीमध्ये कसं म्हणायचंय? कर्ता. काय म्हणायचंय? कर्ता आधी कर्म आधी क्रियापद.
क्रिया.
समजलं? एस म्हणजे सब्जेक्ट, एस म्हणजे काय? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे कर्ता. त्यानंतर ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आणि व्ही म्हणजे वर्ब, वर्ब म्हणजे काय? क्रियापद. पण कसलं घ्यायचे आपल्याला क्रियापद? सहाय्यकारी. समजलं? आता बघा मी काय वाक्य घेणार आहे आज? मी शिक्षक आहे. कोणतं वाक्य घेणार आहे?
मी शिक्षक आहे.
मी शिक्षक आहे. बघा मी शिक्षक आहे. बघा पाठीमागचं आठवत असेल तुम्हाला, आपल्याला मराठी हे हे मराठी वाक्य मी शिक्षक आहे. मी हा काय आहे रे? कर्ताय. मी हा काय आहे? कर्ता. शिक्षक काय आहे? कर्म म्हणजे यस आहे. मी हा यस आहे. शिक्षक आहे ओ म्हणजे कर्म आहे आणि आहे हे वर्ब आहे, सहाय्यकारी क्रियापद आहे. ही झाली मराठीची वाक्यरचना. इंग्रजी वाक्य करताना काय करायला सांगितलं होतं? आठवत आठवा बरं
एक दोन तीन
कसं? आता हे एक दोन तीन झाला. इंग्रजी वाक्य करताना कसं करायचं होतं?
हा, एक तीन दोन. बघा, इंग्लिश वाक्य करताना आपल्याला एक तीन दोन, एक तीन दोन चा अर्थ काय? एक तीन दोन चा अर्थ एक म्हणजे कर मरा इंग्रजी वाक्य करताना कर्त्याला कर्ता तसाच राहतो. हं? नंतर जे शेवटी क्रियापद आहे, मुख्य क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल, ते आपल्याला दोन नंबरला घ्यायचे.
दोन नंबरला घ्यायचं.
आणि जे कर्म असतं ते कर्म किती नंबरला घ्यायचे?
तीन नंबरला.
तीन नंबरला घ्यायचे. म्हणजे बघा, एक तीन दोन अशी इंग्रजीची वाक्यरचना करायची.
दोन.
कशी? एक तीन दोन.
दोन.
मग आता आपल्याला बघा, मी मी साठी कोणता सर्वनाम आहे?
I.
I. मी साठी कोणतं सर्वनाम इंग्रजी मधलं? आय. मी हे मराठीतलं सर्वनाम आहे, त्याच्यासाठी इंग्रजी मधला शब्द कोणता आहे? I. I साठी आईच्या पुढं आपल्याला आहे घ्यायचे. आहे काय घ्यायचे? तीन नंबरचा शब्द घ्यायचा आहे, क्रियापद. मग काय आहे? आईच्या पुढे इज घ्यायचंय का?
M.
काय घ्यायला सांगितलंय?
M.
आईच्या पुढं एकच आहे कधी क्रियापद येते वर्तमान काळामध्ये, I am.
I am teacher.
आता झालं मी आय आहे साठी एम आणि शिक्षकासाठी शब्द सांगा, teacher.
I am teacher. I am teacher.
हा, आता I am teacher, a teacher वापरायचे का?
A teacher. A teacher.
शिक्षक एकच आहे ना, बरोबर आहे. अ एक साठी आपण आर्टिकल मध्ये शिकलो, एक साठी कोणता शब्द येतो? A.
O.
I am a teacher,
Teacher.
I am a teacher.
Teacher.
बघा, मी शिक्षक आहे, I am a teacher. Me doctor आहे, I am a doctor. बघा, एका वाक्यावरून तुम्हाला अनेक पुन्हा वाक्य तयार करतायत. I am a singer, मी गायिका आहे. I am a student, मी विद्यार्थी आहे. I am a boy, मी मुलगा आहे. I am a girl. असे एका वाक्यावरून हे जर तुम्हाला समजलं, I am, मी आहे, मी कोण आहे? शिक्षक आहे, डॉक्टर आहे. इंजिनियर असेल तर काय वापरायचे? An engineer. I am an engineer. कारण का ई कशी, ई हा स्वर आहे, ई ई हा काय आहे? स्वर. त्या शब्दाचा उच्चार स्वराने झाला म्हणून त्याच्या त्याच्या अगोदर आपले ॲन वापरायचे. आर्टिकल्स मध्ये आपण शिकलो ते. समजलं काय तुम्हाला वाक्य? I am a teacher, मी शिक्षक आहे.
आहे.
आता आपल्याला काय करायचं? हेच वाक्य त्या सगळ्या कर्त्यासमोर आपल्याला घ्यायचे, दुसरं वाक्य घ्यायचे नाही, हेच वाक्य आपल्याला बदलून घ्यायचे. आता ही साठी वापरायचे. ही म्हणजे काय? तो.
तो.
बघा, तो शिक्षक आहे, तो शिक्षक आहे.
शिक्षक आहे.
कसं येईल सांगा बरं रे? कोण सांगतंय? तो शिक्षक आहे, सांगा बरं. हा,
He
बघा, हा अनन्या, तो साठी किती नंबर द्यायचा?
He
एक.
एक, दोन, तीन.
शिक्षकासाठी दोन आणि आहेसाठी तीन. इंग्रजी वाक्य करताना काय करायचंय? वाक्य करताना एक तीन दोन, म्हणजे एक नंबरला कर्ता ठेवायचा, तीन नंबरचं क्रियापद दोन नंबरला घ्यायचं आणि दोन नंबरचं कर्म शेवटी घ्यायचं इंग्रजी वाक्य करताना. मग सांगा अनन्या, तो शिक्षक आहे, सांग. तो साठी कोणता शब्द आहे?
He he
ही. हा, ही, हिच्या पुढं कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरायचंय?
he is is
Is. He is. हा, a teacher.
a teacher.
He is a teacher.
Teacher
तो शिक्षक आहे.
आहे.
He is a teacher. तो शिक्षक आहे. हम्म? त्यानंतर आहे आपल्याला बघा, ती शिक्षिका आहे. तर ती म्हणजे स्त्रीलिंगी नावासाठी वापरले, बरोबर आहे. स्त्री, ती, ती शब्द कोण कोणासाठी आहे? स्त्री. ती शब्द कोणासाठी येतो?
मुलीसाठी.
स्त्रीलिंगी नामासाठी, मुलीसाठी, स्त्री स्त्रीसाठी, बरोबर आहे.
ती शिक्षिका आहे.
हा, ती शिक्षिका आहे.
आहे.
सांग गौरी.
You are a teacher.
हा, You R कसं? शी साठी कोणता शब्द आहे?
She is a teacher.
हा, शी. हा, she is a teacher.
Teacher.
Gauri कसं? ती, ती साठी कोणता शब्द आहे? शी. हम्म मग ती साठी आपण शी घेतलं, कारण इंग्रजी आणि मराठीचं करताय एक नंबरलाच राहतो. नंदिनी, समजलं? नंतर काय करायचं आपल्याला? तीन नंबरचं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचे आहे. आहे साठी शीच्या पुढे कोणतं क्रियापद येणार आहे? इज. शीच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद आहे? Is.
Is.
She is a teacher. ती शिक्षिका आहे. तू शिक्षक आहे. तू शिक्षक आहेस.
You are a teacher.
थांबा थांबा. हा, you R.
You are a teacher.
आता यू हे सर्वनाम आहे, ते आपल्याला एक वचनात पण वापरायचे आणि अनेक वचनात पण वापरता येते. यू म्हणजे तू, तुम्ही. तू म्हणजे एक झालं आणि तुम्ही म्हणजे जास्त झाले, एकापेक्षा जास्त झाले. खाली बसा. समजलं? यू हे सर्वनाम एक वचनामध्ये पण वापरता येते आणि अनेक वचनामध्ये. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. आता बघा, हा, इथे वाक्य काय दिले मी?
You are a teacher.
तू शिक्षक आहेस. तू ए शिक्षक आहेस, एकासाठी म्हटलेले मी. कुणासाठी म्हणले? एकासाठी. मग त्यावेळेस काय वापरायचं आपल्याला?
You are a teacher.
हा, you are a teacher.
Teacher.
समजलं? आता तुम्ही शिक्षक आहात. आता बदललं मी वाक्य बघा, तुम्ही शिक्षक आहात. काय केलं मी?
तुम्ही शिक्षक.
तुम्ही शिक्षक आहात. आता तुम्ही म्हटलं काय कसं झालं? एक वचनी का अनेक वचनी? सांगा अनन्या.
अनेक वचनी.
तुम्ही शब्द हा एक वचनी आहे का अनेक वचनी?
अनेक वचनी.
अनेक वचनी. तुम्ही, तर तुम्ही विद्यार्थी आहात. मी एकासाठी म्हटले का सगळ्यांसाठी म्हटले? तुम्ही शिक्षक आहात. हा, तुम्ही साठी कोणता शब्द आहे? You.
You.
हा, यूच्या पुढे कोणतं सर्वनाम वापरायचे, क्रियापद वापरायचे? आर.
Are.
यूच्या पुढे आरच वापरायचे.
A teacher.
पण आता अ Teacher नाही, teacher.
Teacher. Teacher. You are teacher.
हा, you R teacher.
Teacher.
आता अनेक शिक इकडे बघा, एक वाजू नका रे. तुम्ही म्हटलं अनेक, तुम्ही सगळे बसलेले शिक्षक आहात. तुम्ही शिक्षक आहात एकासाठी म्हटले का? एक असेल तर अ टीचर वापरायची. आता शिक्षक तुम्ही म्हट तुम्ही हे सर्वनाम वापरले मी, बरोबर आहे. मग तुम्हीच्या पुढं सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? Are. You are teachers.
You.
A teacher नाही आता, यू आर. बघा किती फरक आहे इथं. यू तू शिक्ष तू शिक्षक आहेस, तू शिक्षक आहेस एकासाठी म्हटले, you are a teacher. तुम्ही शिक्षक आहात, you are teachers. Teachers काला अनेक अनेक जण आहेत तुम्ही. समजलं का तुम्हाला फरक? हम्म? आता नंतर आहे बघा वी. काय रे?
We.
We. We म्हणजे काय?
आम्ही.
आम्ही. हा, आम्ही शिक्षक आहोत. आम्ही शिक्षक आहोत.
We are teacher. Teacher.
हा, we are teachers.
Teacher.
Good. हा, we are teachers.
Teacher. Teacher.
Teachers. We are teachers. We are teachers. आम्ही शिक्षक आहोत. एकापेक्षा जास्त आहेत म्हणून तिथं वी शब्द वापरलाय, वी आर. अनेक आहोत म्हणून टीचर्स. समजलं? आता शेवटचं बघ कोणतं आहे? सर्वनाम दे. दे म्हणजे काय रे? ते. दे म्हणजे ते.
They.
बघा, ते शिक्षक आहेत. ते शिक्षक.
They are.
हा
They are teachers.
हा ते शिक्षक आहेत.
They are teachers.
हा सांगा, they are.
They are teachers.
हा छान, they are teachers.
समजलं तुम्हाला?
हो.
कोणाला समजलं नाही आताच विचारा. They are They are teacher.
Teacher. Teacher.
समजलं? आता बघा, एकच वाक्य घेतलं होतं आपण, मी शिक्षक आहे. त्या मी शिक्षक आहे या वाक्यावरून आपण सगळ्या सर्वनामापुढं बघा काय केले, तेच वाक्य आपण फिरवून घेतले.
तो शिक्षक आहे.
कर्त्यानुसार आपण थोडासा बदल केलाय, बरोबर आहे?
ही शिक्षक आहे.
कर्त्यानुसार आय असेल तर ॲम घेतले, ही शी असेल तर इज घेतले, यू वी आणि दे असेल तर आर घेतले. हा, आणि कर्म जे आहे त्याच्यामध्ये आपण काय केलंय, एक असेल तर अ वापरले त्याच्यापूर्वी, आणि एक असतील तर एस वापरले, टीचर्स. समजलं का तुम्हाला हे? हे लिहून घ्यायचं आणि तुम्ही घरी काय करून आणायचं, एक तुम्हाला वाक्य देते मी, मी विद्यार्थी आहे, ह्या वाक्याचं तुम्ही असं करून आणायचं.
हो. मॅडम.